महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या छत्रपती संभाजीनगर विभागात इसवी सन एकोणावीसशे एकोणनव्वदला वाहक पदावर रुजू झालेल्या बांधवांनी छत्तीस वर्षानंतर दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी दहा ते चार या वेळेत एकत्र येत छत्रपती संभाजीनगर येथील भोज रेस्टॉरंटमध्ये स्नेहमिलनाचा कार्यक्रम साजरा केला. त्याचीही काही क्षणचित्रे बघा.
पण गेट टुगेदर केलं तर ही कल्पना मलाही आवडली आणि मी म्हटलं नक्की तुमची तयारी म्हणजे माझी तयारी आहे. म्हटलं ठीक आहे, तर उद्यापासून आपण कामाला सुरुवात करू. आणि दीड ते दोन महिन्यापासून आम्ही संपर्क वाढवायला सुरुवात केली. विचारायचं की एकूण नॉन बॅचचं कोणी होतं का, असं करत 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 काय कोणी कोणी वारलं, कोणी बदली करून गावी गेलं, कोणी सापडलेच नाही. पण जे जे कॉन्टॅक्टमध्ये आले ते सर्वांनी उत्स्फूर्तपणे याला प्रतिसाद दिला. सर्वांना ही कल्पना आवडली आणि आमचं एक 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 यादी वाढत गेली. सर्वात म्हणजे निर्मळ साहेब वैजापूरचे, त्यांनी सर्व वैजापूर डेपो सांभाळला. आमचे दिवटे साहेब, जांभरे साहेब यांनी गंगापूर सांभाळलं. शिंदे साहेब यांनी सिल्लोड सांभाळलं. आणि यांनी एक एक डेपो सांभाळल्यामुळे जांभरे साहेब, वानखडे साहेब हे आमच्या पाठीशी होता, त्यांचा आशीर्वाद होता, पाठिंबा होता. हे सर्वांनी एक एक डेपो सांभाळल्यामुळे काय झालं की लोकांचा कॉन्टॅक्ट करणं सोपं गेलं. ते सर्व माहिती द्यायचे, माहिती नोंदवायचो, अशी यादी वाढत गेली. तर आपण आतापर्यंत अडुसष्ट लोक आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आलेली आहेत आणि ते यादीमध्ये वाचलं पण पंचवीस लोक आपण हयात नाहीत, अजून बरीच मंडळी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये यायची बाकी आहे. आणि आपण ही प्रक्रिया वर्षभर चालू ठेवणार आहोत. जसे जसे लोक येत राहतील आपली यादी वाढत जाईल आणि आपल्याला याच्यात एक दुसऱ्याची पत्ता देणार आहोत, फोटो देणार आहोत. म्हणजे कसं आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन सुखादुखामध्ये आपल्याला सामील होण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे आपल्या एकोणीसशे एकोणनव्वदचा व्हॉट्सअप ग्रुप. त्याच्यामुळे आपण नोकरीमध्ये आपण सर्व आगार बदली झाल्यानंतर आपले दोन दिवस ट्रेनिंग होती डीसी ऑफिसला आणि त्याच्यानंतर आपण आगार बदली झाली, त्याच्यानंतर आपण कधीच भेटलो नाही. एस टी महामंडळाचा अशी एक गोष्ट आहे की एका डिपार्टमेंटमध्ये काम करून सुद्धा एक दुसऱ्याची कधीच भेट होत नाही. कोण तरुण दिसतंय खरं म्हणजे कोणी म्हणणार नाही सेवानिवृत्त अशी काही मंडळी. सर्वात विशेषतः राजपूत साहेब आपल्यामध्ये सर्वात सिनियर आहेत, सर्वात तरुण दिसत आहे बघा. तुम्हाला विश्वास बसणार नाही मित्रांनो, राजपूत साहेब दोन हजार दहा ला रिटायर झालेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे आपल्या बॅचमधले सर्वात सिनियर आहे, त्यांची प्रकृती अजूनही आहे. त्याच्यापासून आपण सर्वांनी प्रेरणा घ्यावी, तब्येतीची काळजी घ्यावी, ते आदर्श आहे आमच्या सर्वांसाठी. तसे सोळसे साहेब तसेच यंग दिसत आहेत, ते जसे मी त्यांना बघितलं होतं पहिले सोळसे सर झालेले नाही. तर असे सर्वांनी यंग दिसावं, तरुण दिसावं, स्वतःची काळजी घ्यावी. प्रॉब्लेम येतच असतात, असं प्रॉब्लेम शिवाय देवालाही प्रॉब्लेम होते, पण आपण आनंदात राहावं, एक दुसऱ्याशी संपर्कात राहावं, सुख दुःखात आपण सहभागी होणारच आहोत. आणि बोलण्यासारखं तर खूप आहे, पण आता याच्या पुढे ते झाबरे साहेब आहेत आणि आपण त्यांचं स्वागत केलेलंच आहे. ते दोन मिनिट आपलं मनोगत व्यक्त करतील, ऐकून घ्या. त्याच्यानंतर पुढील मी सूत्रसंचालन माघाडे साहेबांकडे देतो.
मी फक्त निमित्त मात्र आहे. तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, एवढा मोठा दिला की मला अपेक्षा नव्हती. प्रत्येकाने प्रत्येक डेपो सगळ्यांनी श्रम घेतले, फोन घेतले, कॉन्टॅक्ट केला आणि त्या उपस्थित राहिले. सर्वांचे चेहरे वगैरे पाहिले तर अजून टवटवीत आहे. असे टवटवीत राहावे म्हणजे पुढचे नियोजन अजून जोरात करता येईल आपल्याला.
हा, हेच फार मोठं आपलं धन आहे असं मला वाटतं. असंच आपल्या ग्रुपला तर तुम्ही ऐकलेलं आहे ते गीत, सगळ्यांनी ऐकलेलं ते गीत, सगळ्यांनी ऐकलेलं आहे. फार सुंदर गीत आहे ते. थोडं मी गाण्याचा प्रयत्न करतो, चालेल का? धन्यवाद. दानकर एच एम बिडकर माणिकपुरी या.
तर दहाच्या दहा आम्ही सिल्लोडला गेलो. सिल्लोडला मला वाटतं एक सहा महिने आम्ही ड्युटी केली, पुन्हा पैठणला आलो. त्याच्यानंतर दोन हजार पंधराला मी वाहतूक नियंत्रक झालो. त्याच्यानंतर तीन वर्षांनी परीक्षा दिली योगायोगाने निघाली एटीआयची आणि तिच्यात पास झालो. आता एटीआय म्हणून मी पैठण डेपोला कार्यरत आहे. दोन वर्ष मी एलसीला होतो लाईन चेकिंगला, आता परत पैठणला आहे. एकतीस जानेवारी.
खेडकर साहेबांच्या अहमदनगर कॉलेजमध्ये दोन हजार वीसला मी तीन वर्ष होतो. त्यानंतर अडचणीच्या परिस्थितीमुळे म्हणून मी त्यांच्या साहेबांच्या संस्थेमध्ये साडेसात वर्ष सर्व्हिस नोकरी केली. त्यावेळेचे माझे विद्यार्थी आताही चार पाच विद्यार्थी माझे पोलीस सर्व्हिसला आहेत. आणि नंतर एकोणनव्वदला मी इकडं बँकेमध्ये आणि एस टी मध्ये अर्जाच्या परीक्षा दिली. मी दोन्ही ठिकाणी पास झालो. पण त्यावेळेस त्यांची परिस्थिती खूप चांगली होती आणि आपल्या बॅचमध्ये दीडशे लोकांमध्ये कमीत कमी साठ सत्तर लोक आधी नोकरीला होते दुसऱ्या ठिकाणी. ते एस टी मध्ये आले. त्या बॅचमध्ये बरेचसे लोक नोकरीला होते, आधी कामाला होते दुसरीकडे. आणि अशी आपली दीडशे लोकांची बॅच. त्यावेळेस माझं सिलेक्शन झालं. मला त्यावेळेस एस टी लोकांनी सांगितलं आणि मला पण वाटलं तुला एस टी मध्ये वेळ मिळतं, फिरायला मिळतं आणि बँकेपेक्षा चांगली आहे. सहकार बँकेमध्ये त्यावेळेस मी पण ऑर्डर आली होती, पण मी एस टी मध्ये आलो. कर्तव्य करत असताना संघटनेचे थोडंफार काम करण्याची मला संधी आली. काम करण्याची इच्छा होती की जे करता आलं ते भरपूर काही करता सोयगावला, औरंगाबादला तेवढे कामं केले. लोकांना वाटत वाटलं नव्हतं, आधी वाटत नव्हते इतके लोक येतील, परंतु साठ लोकांचं हे झालं. त्याच्यानंतर हे झालं, पंचवीस सहकारी वाढले, देवाचे झाले, त्यावेळेस सुद्धा माहीत झाला. आणि आता यानंतर पुढेही असेच आपण भेटत राहू आणि असेच काही कार्यक्रम करता आले.
आम्हाला पोस्टिंगच मिळालं, कारण इथे सुद्धा स्पेअर पोझिशन होती. पूर्ण डेपोला बॅगा फुल होत्या आणि स्पेअर पोझिशन असल्यामुळे कोणी ऐकून घ्यायलाच तयार नाही. शेवटी एक आठ दहा लोक आम्ही एकत्र आलो. मी म्हणलं माझ्या बरोबर चला, मी बोलतो डीसी साहेबांशी. मग मी आम्ही डीसी साहेबांकडे गेलो, त्यांना रिक्वेस्ट केली, म्हटलं सर आम्ही नांदेडहून आलो पंधरा लोक, आता स्पेअर पोझिशन आहे मान्य आहे, पण आमच्यावर एकच मेहरबानी करा की दोन दोन चार चार लोक प्रत्येक डेपोला तुम्ही पोस्टिंग देऊन टाका, जे जिकडे राहतात त्यांना तिकडे पाठवा. ठीक आहे, म्हणजे आठ दिवसात तुमची ऑर्डर निघेल, तुम्ही जा.
त्या अधिकारी पक्षपात झाला, म्हणजे वैजापूर आणि अधिकारी सर्व लोक जनरल मॅनेजर झाले, सगळे व्यवस्थापक झाले. तुम्ही सगळे जनरल सेवा करत डीपीओ पर्यंत गेलो. माझ्या त्यांचं सर्व मला अजूनही रिटायर झाले तरी ते त्रास झाला. त्यातून म्हणजे आपल्या जिल्ह्यातले तालुक्यातले फोटो कटरे साहेब ते माझ्या बॅचचे, म्हणून सावंत साहेब आले होते, प्रताप सावंत ते माझ्या बॅचचे, सर्व जनरल वेळ असं होतं, मला अधिकाऱ्याची पोस्टिंग नाही येत, परीक्षा पास झालो, पण मला पोस्टिंग त्यांनी पी I दिली होती. मला पहिली पोस्टिंग माझी जालना होती आणि जालन्याला पोस्टिंग झाली त्यावेळी तुम्ही फक्त पीसी लोक आले लोक कॅम्प लोक होते, त्यांना इकडे सिव्हिलचं काहीच नॉलेज नव्हतं. ते त्यांची फक्त मिलिटरीचे जेवढं काय असे अधिकार असतात ते फक्त राबवते. अडचणी काय असतात कर्मचाऱ्यांच्या, त्या कर्मचाऱ्याला कशी ट्रीटमेंट द्यायची, त्यांना काम कसं करून घ्यायचं, त्याचं जर एज्युकेशन जर असेल तर त्याकरता एम बी ए करायला पाहिजे. त्यामुळे त्यांच्या सांगायचं तात्पर्य म्हणजे आता आपण सर्व रिटायर होतो, शासकीय मीटिंग नाही किंवा कुठली शासनाची नाही किंवा पर्यंत शासकीय नाही, आपली घरगुती मीटिंग आहे, आपली एकमेकांचा मनोगत व्यक्त करायला काही हरकत नाही. मॅनेजमेंटची डिग्री असल्यामुळं वर्करला कसं आपण सांभाळून घ्यायचं हे त्याच्यात शिकवलेलं जातं. म्हणजे वर्कर पार्टिसिपेशन इन मॅनेजमेंट, या वर्करचा सहभाग असतो कुठलीही संस्थेला पुढे न्यायचं असतं. आपल्या संस्थेला पुढे न्यायचं जर असणार तर वर्करला सुद्धा सहभाग करून घ्यायचा. पण आपल्याकडे बरीचशी सुरुवातीला ती मंडळी काय करत होती, फक्त शिस्त दाखवायची. आपल्याकडे कसं असतं, शिस्तीला फक्त इकडे मिलिटरी नाही आहे.
गलियों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे वो दस लाख देगा.
तुम्हारी सुनेगा.